नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
ब्राह्मणगाव परजना येथे माळटेकडीवर महादेव मंदिरावर दर्शनासाठी भक्तांची रांग. उपस्थित तालुक्यातील ब्राह्मणगाव परजना येथे निसर्गरम्य माळटेकडीवर वसलेले महादेव मंदिर येथे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त महादेव मंदिर येथे शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच महादेव मंदिर हे माळटेकडीवर निसर्गरम्य वातावरणात वसले आहे. शिवालय मंदिर हर हर महादेव या घोषणाने संपूर्ण शिवालय परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी शिवभक्त निळकंठ वाघमारे, माजी पोलीस पाटील लक्ष्मण वाघमारे, ब्राह्मणगाव येथील शिवभक्त भारत विनकरे, विठ्ठल गंधकवाड, मधुकर पांडे, रवींद्र शिरल्लू, प्रकाश दमकुंडवार या शिवभक्तांनी शंभू महादेवाचे दर्शन घेतले.